नमस्कार, Dear Society YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. आपल्या उदंड प्रतिसादामुळे आपलं हे चॅनल विश्वासार्ह चॅनल म्हणून गणलं जात आहे. त्याबद्दल तुमचे सर्वांचे अभिनंदन आणि आभार. कारण इथे मिळते खरी माहिती, कायदेशीर समज, सहकारी गृहनिर्माण संस्था, अपार्टमेंट आणि गृहखरेदीदार यांच्याविषयी अतिशय मोलाची माहिती आम्ही देण्याचा सातत्यानं प्रयत्न करतो. आज आपण पाहणार आहोत महारेराचा एक अत्यंत महत्त्वाचा आदेश, जो बांधकाम व्यावसायिक आणि realesate agent आणि खरेदीदार यांच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. 29 एप्रिल 2024 रोजी महारेरानं एक आदेश जारी केलेला आहे. या आदेशानुसार केवळ महारेरा नोंदणीकृत आणि प्रशिक्षण घेतलेले agent प्रकल्पामध्ये नमूद करता येणार आहेत, त्यांनाच काम करता येणार आहे. रेरा कायदा याचा उद्देश म्हणजे पारदर्शकता, जबाबदारी आणि व्यावसायिकता सुनिश्चित करणं हा आहे. realesate agent हा गृह खरेदीदार, सदनिका खरेदीदार आणि बांधकाम व्यावसायिक बिल्डर यांच्यातील एक महत्त्वाचा दुवा आहे. म्हणून महारेरानं एजंटसाठी प्रशिक्षण अनिवार्य केलं होतं. आदेश क्रमांक 41/2023नुसार 1 जानेवारी 2024पर्यंत ही अंतिम मुदत होती की ज्या मुदतीपूर्वी जे agent आहेत त्यांनी प्रशिक्षण घेणं अनिवार्य करण्यात आलेलं होतं आणि 1 जानेवारी 2024 हा दिनांक अंतिम दिनांक ठरवला होता. मात्र महारेराच्या असं निदर्शनास आलं आहे की अनेक बांधकाम व्यावसायिक अजूनही अशा एजंटची नावं त्यांच्या प्रकल्पामध्ये नोंदणी करतात ज्यांनी प्रशिक्षण घेतलेलं नसतं ना महारेराचे ते प्रमाणपत्रधारक agent असतात. या पार्श्वभूमीवर आता महारेरानं आणखीन कडक सूचना दिलेल्या आहेत आणि त्यांची अंमलबजावणी करणं आता अनिवार्य केलेलं आहे. आता केवळ अशा एजंटचीच नावे वैध ठरतील ज्यांचं महारेरा नोंदणीकृत असेल, त्यांच्याकडे महारेराचा क्रमांक असेल नोंदणीचा, आणि ज्यांच्याकडे सर्टिफिकेट ऑफ कॉम्पिटन्सी agent म्हणून काम करण्यासाठी पात्र असल्याचं प्रमाणपत्र आता घेणं गरजेचं आहे, ते त्यांच्याकडे असलं पाहिजे. महारेराने आता प्रकल्प नोंदणी अर्जात ही बाब तपासून नोंदणी मंजूर करणार आहे. ही तपासणी प्रकल्पाच्या हयातीमध्ये कधीही केली जाऊ शकते. जर बिल्डरनं नियमभंग केला असेल, महारेरा नोंदणी प्रकल्पाची नोंदणी रद्द करू शकते किंवा नोंदणी अर्जही फेटाळू शकते किंवा दंडसुद्धा ठोठावला जाऊ शकतो. आणि हा आदेश तात्काळ लागू झालेला होता. आता कोणत्याही प्रकल्पात एजंटचं नाव नमूद करणं हे अनिवार्य आहे आणि त्याच्याकडे नोंदणी प्रमाणपत्र अधिक सर्टिफिकेट ऑफ कॉम्पिटन्सी असणं अनिवार्य आहे. गृह खरेदीदार जे आहेत त्यांनी या गोष्टीकडे लक्ष द्यावं की तुम्ही ज्या एजंटबरोबर व्यवहार करताय तो agent हा प्रमाणपत्रधारकच agent आहे, त्या एजंटने प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे. सदनिका खरेदी करताना तुम्ही एजंटला कधी पैसे नाही दिले पाहिजे, त्याच्याशी व्यवहार थेट नाही केला पाहिजे. आणि जर का काही चुकीचं व्यवहार होत असतील तर तुम्ही ती बाब महारेराच्या निदर्शनास आणून देऊ शकता आणि त्याद्वारे तुम्ही तुमची जी गुंतवणूक आहे ती अधिक सुरक्षित करू शकता.
Dear सोसायटीमध्ये आमचा प्रयत्न आहे की गृह खरेदीदार हे सुरक्षित असावेत, त्यांची गुंतवणूक सुरक्षित असावी, ते जागरूक राहावेत, यासाठी आम्ही हा संकल्प केलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि डिअर सोसायटीला सबस्क्राईबसुद्धा करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण त्यामुळे तुम्हाला महारेरा आणि सहकारी गृहनिर्माण संस्था, अपार्टमेंट आणि सदनिकाधारक यांच्यासाठी कायदेशीर ज्या काही नवीन सुधारणा होतात, नवीन आदेश निघतात, त्याची इत्थंभूत माहिती देण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. कारण Dear Society म्हणजे आपलीच सोसायटी.